पाचोरा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या नावावर शासनाने मंजूर केलेले नैसर्गिक आपत्तीतील अनुदान इतर खात्यांमध्ये वळवून झालेल्या गैरव्यवहाराचा धक्कादायक प्रकार पत्रकार संदीप महाजन यांच्या लक्षात आला. यात तब्बल 1 कोटी 20 लाख रुपये चुकीच्या वापरले गेल्याचे स्पष्ट झाले असून या प्रकरणामुळे प्रशासनातील भ्रष्टाचाराचा चेहरा पुन्हा जनतेसमोर आला आहे. या घोटाळ्याच्या विरोधात न्याय मिळावा, दोषींवर कारवाई व्हावी आणि शेतकऱ्यांना हक्काचे अनुदान मिळावे या मागणीसाठी पत्रकार संदीप महाजन यांनी 1 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजेपासून आमरण उपोषण सुरू केले होते. अखेर आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या मध्यस्थीने लेखी आश्वासनानंतर हे उपोषण मागे घेण्यात आले. सन 2019पासून ते 2025पर्यंतच्या अतिवृष्टीमुळे पाचोरा तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. शासनाने यासाठी अनुदान जाहीर केले होते. किंबहुना आमदार किशोरआप्पा पाटील यांनी नाशिक विभागात सर्वात जास्त अनुदान पाचोरा मतदारसंघासाठी आणले होते. परंतु महसूल विभागातील भ्रष्ट कारभारामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा निधी मिळाला नाही. उलट त्यांच्या नावावरील पैसे इतर खोट्या लाभार्थींच्या खात्यात वळवण्यात आला. तत्कालीन महसूल सहाय्यक अमोल भोई आणि मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी गणेश हेमंत चव्हाण यांनी संगमताने बनावट याद्या तयार करून शेतकऱ्यांच्या नावाने मंजूर झालेली निधी इतर खात्यांमध्ये वळवल्याचे प्राथमिक स्वरूपात उघड आले आहे. या गैरव्यवहारामध्ये सन 2022-23मध्ये 122 आणि सन 24-25मध्ये 225 अशा एकूण 347 जणांच्या खात्यात शासनाच्या नावाने अनुदानाची रक्कम जमा करण्यात आली, जी मूळ शेतकऱ्यांची नसून बनावट लाभार्थी होती. गैरव्यवहाराचा हा डाव इतक्यावरच थांबला नाही, तर शेतकऱ्यांच्या नावाने बनावट खात्यांमध्ये अनुदानाची रक्कम जमा केली जात असे आणि नंतर ती रक्कम संबंधित व्यक्तींकडून पुन्हा परत घेतली जात असे. या प्रक्रियेमध्ये महसूल सहाय्यक, ई सेवा केंद्र संचालक यांच्यासह काही अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याचा संदीप महाजन यांचा दावा आहे. आमदारांच्या आश्वासनानंतर महाजन यांच्या संपूर्ण मागण्या मान्य करण्यात आल्या. आणखी जे जे कोणी दोषी आढळतील त्यांना माफी केली जाणार नाही, असेही आमदार यांनी अधिकाऱ्यांच्या समक्ष पत्रकार महाजन यांना सांगितले आणि उपोषणाची सांगता करण्यात आली.
मी तर पहिले तुमचे मनापासून आभार मानतो की तुम्ही मी केलेली मेहनत, अधिकाऱ्यांनी दिलेली साथ, या सगळ्या भरोश्यावर आपल्या मतदारसंघात जवळपास 100 करोड रुपयाचं अनुदान ह्या वर्षाला होतं आणि मागच्या अजून काही अनुदान आलं नाही. आणि त्याच्यात गोरगरीब शेतकऱ्यांना जी वेगवेगळ्या पद्धतीने नैसर्गिक आपत्तीच्या माध्यमातून जो फटका बसला, त्या फटक्यात त्यांना कुठेतरी आपण हातभार लावावा ह्या उद्देशाने आपण अनुदान मंजूर केलं, त्यांच्या खात्यावर ते पडणं असं गृहीत धरून आपण पुढे गेलो. परंतु सुदैवाने तुमच्या कुठून लक्षात आलं मला माहीत नाही, पण तो आलं, तुम्ही त्याला वाचा फोडली. पूर्वी मी असंच वाटत होतं की जर 5-25 लोकांची चूक झालेली असेल, कारण 40-50 हजार शेतकरी आहेत आणि यांचं अनुदान वाटताना कुठेतरी काम करणाऱ्याकडून चुका होतात, जर तशी चूक असेल तर मला वाटतं आपण जागेवर तो विषय थांबवावा म्हणून मी तुम्हालाही विनंती केली, तहसीलदारांनाही सांगितलं, प्रांत साहेबांशीही बोललो. त्यांचीही मानसिकता तुमच्यासह तशीच होती, माझ्यासह तशीच होती की जर 5-25 लोक असतील आणि ती जर का अनावधानाने झालेली चूक असेल तर आपण ती दुरुस्त करू. परंतु जेव्हा हा विषय खोलात तहसीलदार साहेब गेले त्यावेळेस पाहता पाहता मला वाटतं 300-325 शेतकऱ्यांचं तो आकडा येतोय आणि त्याच्यामध्ये जवळपास 125-26 आपलं लक्ष म्हणजे 1 कोटी 25-26 लाखा रुपया, 1 कोटी 20 लाख रुपयापर्यंतचा तो आकडा जातो. तर आता ते असा ॲक्सिडेंट तो नाही आहे, अनावधानाने झालेली ती चूक नाही आहे, ते इंटेन्शनली केलेली ती चूक दिसते. हे प्रथमदर्शनी आपल्याला पाहायला मिळालं. मला वाटतं त्या हिशोबाने तहसीलदारांनी सगळा त्याच्यातला सखोल अभ्यास करून गुन्हा दाखल केलेला, गुन्हा दाखल करून PI साहेब त्याच्या तपासाला सुरुवात केलेली आहे. आरोपी जरी अटक झालेला नसला तरी त्याला अटक करण्याची जबाबदारी आता PI साहेबांची, पोलीस विभागाची आहे. माझं कलेक्टर साहेब आणि SP दोघांशीही बोलणं झालं. याचा आकडा 25 लाखाच्या वरती असल्यामुळे तो तपास मला वाटतं EOW कडे जाईल. धन्यवाद देतो की तुम्ही हा म्हणजे 1.25 करोड रुपयापर्यंतच तुमच्या लक्षात आल्यामुळे हा आकडा आता समित झाला आणि भविष्यात ते होणार नाही याच्याकरता नुसतं पाचोरा मतदारसंघ नाही, आता महाराष्ट्र सावध झाला. म्हणजे हा प्रकार कदाचित पाचोऱ्यापासून उघड झाला, पण आता जेव्हा पूर्ण महाराष्ट्रात त्याच्यावर प्रत्येक तहसीलदार किंवा प्रांताधिकारी चौकशी करतील तर कदाचित महाराष्ट्रात सुद्धा असे प्रकार झालेले असावेत असा आमचा अंदाज आहे, म्हणजे प्रथमदर्शनी.
तर माझी विनंती आहे की आता तुमच्यामुळेच हा गुन्हा म्हणजे हा प्रकार सगळा उघडकीस आलेला आहे. आपण कायद्याने जे काय गुन्हा दाखल करायचा तो केला, पुढचा तपास आता चालू झालेला आहे. शेतकऱ्यांना जे जे कोणी असे वंचित राहिलेले शेतकरी 200 225 आतापर्यंत 300, त्या प्रत्येक शेतकऱ्याच्या अकाउंटवर ते वसूल करून तो पैसा कसा जाईल याचा मला 100% प्रयत्न करू. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की तुम्ही आपलं जाहीर केलेलं आमरण उपोषण मागे घ्यावं. आपण याला 100% जो तपास आहे तो पूर्ण करून आपण शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू. तर 22-23 पर्यंत आहे का?
22 पर्यंत आणि सर सर बोला, मग बोलतो.
22 पर्यंत. आणि 3 वर्षाचा राहिला, 21, 20 आणि 19, तर ह्या तिघही वर्षाचा 2019 पर्यंत आपण सगळं करू.
बस आपल्याला
काहीच नाही. हे पहा, एखाद्या गोरगरीब शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी जर का कोणी खाणार असेल ना, तर मी तुमच्या पुढे एक पाऊल राहील. त्याच्यामुळे ती काही काळजी करू नका. म्हणजे तुमच्या बरोबर नाही, तुमच्या पुढे एक पाऊल राहील.
आणि आपण त्याच्यामध्ये तहसीलदार पण दोषी असतील तर त्यांच्यावरही गुन्हा दाखल.
कलेक्टर काय, आमदार बी दोषी राहिला तर त्याच्यावर बी गुन्हा दाखल.
शिक्षण नावाच्या पोराने 40 लोकांना बोलून, त्याचं CSC centre आहे, त्याने 40 जणांना बोलून त्याने पैसे दिले आणि त्यांना सांगितले की तुमच्या खात्यामध्ये तुम्ही पैसे टाका. आत्ता एक तासापूर्वीची गोष्ट आहे. ही त्याने CSC सेंटरवालेच मॅनेज केलेले.
तर पहिला मुद्दा आपला होता की याद्या सगळ्या प्रसिद्ध करा. तर आपण मार्चपासून, 4 मार्चपासून याचं अनुदान टाकायचं आपलं चालू आहे. मी वेळोवेळी त्या व्यक्तीलाही सांगितलेलं होतं की गावामध्ये याद्या प्रसिद्ध करायच्या, माझ्याकडे लेखी सूचना आहे, सगळं आहे. पण हा व्यक्ती काय करायचा अमोल भाऊ, इंटेन्शनली त्याला माहिती की जे चुकीचे लोक आहेत की ज्यांच्या खात्यावर पैसे गेले ते डिलीट करून, त्याच्याकडेच काम होतं, त्याने डिलीट करून त्या याद्या पाठवल्या. आणि जुलै महिन्यामध्ये देखील 18 जुलैला मला जसं एका गावाचं समजलं की बाबा काही शेतकऱ्यांना पैसे आलेले समजले नाही किंवा काही तलाट्यांच्या लक्षात येत नाही, तर 18 जुलैला देखील माझे तेच निर्देश होते की ती यादी सगळ्या तालुक्यात प्रसिद्ध करा. आणि ती यादी ग्रुपला पडली, नंतर त्याने डिलीट करायला लावली, परत 20 तारखेला त्याने ते डिलीट करून परत आली. आणि तोपर्यंत एका वडगाव आंब्याच्या तलाट्याच्या ते लक्षात आलं, तर त्यांनी त्या 18 जुलैची यादी डाउनलोड केली, गावात प्रसिद्धही केली. ती माहिती का त्यांनी रिपोर्ट आला आणि त्या लोकांनी तिथून पुढे स्टार्ट झालं की त्या लोकांनी शेतकऱ्यांनी सांगितलं यादीत माझं नाव आहे, आधार नंबर वेगळा आहे, रक्कम दिसते, माझ्या अकाउंटला पैसे नाही. मग तलाठीनी 15-20 दिवस अभ्यास करून मला अहवाल दिला. मग तिथून पुढे हे सगळं तालुक्याचं केलंय. पण तरीही पाठीमागचं जे जे 5-6 वर्षात अनुदान आलेले सगळ्या याद्या PDF स्वरूपात गावात प्रसिद्ध केल्या जातील.
112 कोटी रुपयाचं अनुदान आपल्या मतदारसंघासाठी आणलं आणि या बामट्यांनी खुशाल एवढा पैसा डायरेक्ट वर्ग केला. आणि तो मला जेव्हा पहिल्यांदा 2 शेतकरी आले, त्यांनी मला जेव्हा ॲफिडेविट दिलं, तर याच्यापूर्वी मला कसगावचे पण मंडळी आली होती मला भेटायला, त्यांनी माझ्यावर सांगितलं. आणि आता जवळजवळ माझ्याकडे 400 ते 450 लोकांची कागदं जमा झाली साहेब. आणि हा विषय आतापासून नाही, माझं फक्त दोनच गोष्टी, आर्थिक गुन्हा शाखेचा आपण तो विषय सांगतो. फक्त 2019 पासून PDF स्वरूपामध्ये प्रत्येक गावाचे तलाठी, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी यांच्यापर्यंत ते अनुदानाची आकडेवारी आणि त्यांची नावं पाठवून द्या. तुम्हाला आता असं जाहीर करा सांगितलं चावड्यांवर, पण त्याच्यात सर्वात मोठं रॅकेट हे मॅनेज झालेलं आहे आणि आतापासून नाही, 2019 पासून मॅनेज आहे सर. समजा एक गाव आहे, म्हणजे उदाहरणार्थ आपण नांद्रा घेतलं, नांद्रा गावाच्या तलाठी जवळ एकट्याजवळ दिलं काय आणि पूर्ण गावकऱ्याचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे सदस्य यांच्यापर्यंत दिलं काय ती यादी, त्या याद्या द्यायला अडचण काय असते?
येईल ना, काय प्रॉब्लेम नाही ना, तपासात सगळी जाईल ना.
बस
2019 पासून होईल तपास, त्याला काय प्रॉब्लेम होईल ना, त्याला काय अडचण नाही.
बस, मला बाकी काही नाही, मला तेवढंच पाहिजे.